प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत प्रतीक्षा यादी आता संपत आली असून ज्यांना अजून घरं मिळाली नाहीत त्यांच्यासाठी नव्यानं सर्वेक्षण करण्यात येईल. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे. विधानसभेच्या उपाध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेसचे अण्णा बनसोडे यांची बिनविरोध निवड, औपचारिक घोषणा आज होण्याची शक्यता. छत्तीसगडचे माजी मुख्यमंत्री भूपेश बघेल यांच्या निवासस्थानावर सीबीआयचे छापे. भारतानं विकसित केलं पहिलं स्वदेशी MRI यंत्र, ऑक्टोबरपर्यंत नवी दिल्लीतल्या एम्समध्ये चाचणीसाठी उपलब्ध होणार. खेलो इंडिया पॅरा स्पर्धेत राज्यातल्या खेळाडूंची चमकदार कामगिरी सुरू. 14 सुवर्णपदकांसह एकूण 36 पदकं पटकावत पदकतालिकेत महाराष्ट्र 5व्या स्थानी. आणि दक्षिण महाराष्ट्रात अनेक ठिकाणी काल अवकाळी पाऊस, तर मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यात पारा 40 अंशांच्या वर. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. राज्यातील प्रधानमंत्री आवास योजनेची प्रतीक्षा यादी आता संपत आली असून ज्यांना अजून घरं मिळालेली नाहीत त्यांच्यासाठी नव्यानं सर्वेक्षण करण्यात येईल, तशा सूचना दिल्या जातील अशी माहिती ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी आज विधानसभेत दिली. प्रश्नोत्तराच्या तासात याबाबतचा प्रश्न गजानन लवाटे यांनी उपस्थित केला होता. त्यावर समीर कुणावार, सुलभा खोडके यांनी उपप्रश्न विचारले. आतापर्यंत 14 लाख मंजूर घरकुलांना पहिला हप्ता देण्यात आला आहे अशी माहितीही मंत्री गोरे यांनी यावेळी दिली. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या रस्त्यांच्या कामाला निधीची कमतरता नाही, या रस्त्यांचे दर प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेच्या इतकेच आहेत अशी माहिती ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी दिली. याबाबतचा प्रश्न जितेश अंतापूरकर यांनी उपस्थित केला होता. त्यावर प्रकाश सोळंके, शेखर निकम, बाबूराव कदम यांनी उपप्रश्न विचारले होते. कामं घेऊनही कामं न करणाऱ्या ठेकेदारांवर कारवाई करण्यात येईल, पुढे त्यांना कामं देताना या बाबींचा विचार केला जाईल असंही मंत्री म्हणाले. रस्त्यांच्या कामासोबत पुलांची कामंही हाती घेण्यात येतील असं मंत्र्यांनी स्पष्ट केलं. महाराष्ट्र विधानसभा उपाध्यक्षपदासाठी महायुतीकडून राष्ट्रवादी काँग्रेसच्या अण्णा बनसोडे यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री चंद्रकांत पाटील, मंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज भरला. काल शेवटच्या दिवशी त्यांचा एकमेव अर्ज आल्यानं त्यांची बिनविरोध निवड झाली आहे. अध्यक्ष आज सभागृहात याची औपचारिक घोषणा करण्याची शक्यता आहे. पाहुयात विधानसभेच्या कामकाजाचं थेट प्रसारण.
मध्ये 1567 हेक्टर अजून नवीन जलसंपदा विभागाने प्रस्तावित केलेला आहे. या व्यतिरिक्त 1.7 TMC पाणी चासकमान धरणासाठी राखीव आहे, परंतु ते पाणी सुद्धा या ठिकाणी या सर्व महोदयांनी खालच्या गावांसाठी मागणी केलेली आहे. माझा
पॉइंट घ्या, पॉइंट घ्या.
आपल्यामार्फत शासनाला एक म्हणणं आहे की त्यांनी एक नमूद केलं की त्या ठिकाणी नागरीकरण आणि औद्योगिकरण वाढण्यामुळं सिंचनाचं पाणी कमी झालेलं आहे. अशी कोणतीही गोष्ट घडलेली नाही आहे. खेड तालुक्यामध्ये अजून अनेक बऱ्याच गावांना पूर्व भागामध्ये पाणी देणं बाकी आहे. त्यामुळं हे 1.7 TMC पाणी खेड तालुक्यात सोडून पुढच्या तालुक्याला देण्यासाठी सदस्य म्हणून माझा त्या ठिकाणी विरोध आहे. आपल्यामार्फत शासनाला एवढी बाब कळवावी. धन्यवाद.
हो, नाही थांबा जरा, ऐकून घ्या, ऐकून घ्या. आता पहिली आपल्याला दोन महत्वाचे प्रस्ताव इकडे घ्यायचे आहेत, त्यानंतर मी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन देईन. बसा.
अभिनंदनपर प्रस्ताव.
माननीय अध्यक्ष महोदय,
प्रस्ताव दोन आहेत की एक आहे?
मी पुढील प्रमाणे अभिनंदन प्रस्ताव मांडतोय. 38वी क्रीडा स्पर्धा 2025 या स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्याच्या पथकातील खेळाडूंची उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल तसेच नुकत्याच नवी दिल्ली येथे पार पडलेल्या खो खो विश्वचषक स्पर्धेत भारतीय पुरुष तसेच महिला संघाने जेतेपद पटकावल्याबद्दल, त्याचप्रमाणे तेहरान येथे झालेल्या 6व्या महिला एशियाई कबड्डी स्पर्धेत भारतीय महिला कबड्डी संघाने अजिंक्यपद पटकावल्याबद्दल हे सभागृह त्यांचं अभिनंदन करीत आहे.
उपाध्यक्षांचा घ्यायचा आहे. उपाध्यक्ष आहेत कुठे? हे का?
भारतीय ऑलिम्पिक संघ.
स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची बदनामी केल्याप्रकरणी त्याच्यावर योग्य कारवाई केली जाईल असं गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी विधानभवन परिसरात प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. कामराला न्यायालयात हजर राहण्यासाठी पोलिसांकडून नोटीस पाठवण्यात आली आहे. यासाठी त्याला योग्य ते संरक्षण दिलं जाईल असं त्यांनी सांगितलं.
स्वतःला कायद्याच्या वर समजणं, स्वतःला शासनाच्या वर समजणं, माननीय सुप्रीम कोर्टाचा अवमान करून पण मला काहीच होऊ शकत नाही अशा भ्रमात राहणं, मला वाटतं काल सन्माननीय संजय राऊत यांनी जे म्हटलं होतं की दोघांचाही DNA same आहे, मला वाटतं हा पुन्हा एकदा त्याचाच पुरावा लक्षात येतोय. आणि म्हणून कायद्याच्या नुसार त्या व्यक्तीवरती कारवाई ही केली जाईल. त्याला नोटीस सर्व्ह केली गेलेली आहे, चौकशी करता त्याला बोलावलेलं आहे आणि जेव्हा तो हजर होईल, मला वाटतं काल त्यांनी स्वतः म्हटलं होतं की मी हजर होणार आहे आणि मी ह्या सगळ्या केसमध्ये प्रशासनाला सहकार्य करणार आहे. त्यामुळे त्यांनी समोर यावं आणि त्याची जी काही बाजू आहे त्यांनी पोलिसांना सांगावी आणि कायद्यानुसार याच्यावरती कारवाई होईल.
विधान परिषदेत सध्या अंतिम आठवडा प्रस्तावावर चर्चा सुरू आहे. चर्चेत सदस्य राज्याच्या विकासाबाबत, आपापल्या मतदारसंघात आवश्यक सुविधांबाबत, समस्यांबाबत मतं मांडत आहेत. पाहुयात विधान परिषदेच्या कामकाजाचं थेट प्रसारण.
होता त्याच्या पुतण्याचा कुठं तिथं काही संबंध नसताना त्याच्या मुलाचं FIR झाल्यानंतर 10, 15, 20 दिवसांनी त्याचं नाव त्याच्यात घातलं. आणि अशा पद्धतीनं जर कोणी काम करत असेल, एखादा PI किंवा कोणीतरी असा जर म्हणजे त्यांना कोणतीही सर्वांनी सांगितलं कायद्याने ते नाव ॲड व्हायला नव्हतं पाहिजे, परंतु त्या FIRमध्ये त्यांनी त्याचं नाव घातलं. अशा पद्धतीनं जर दबावाखाली जर कोणी काम केलं तर त्यांना त्याच्यावर कारवाई करण्याची गरज आहे. मी आपल्याला या सभागृहाच्या याच्यातून माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की या सर्व बाबीवर आपण तातडीने लक्ष घालावं आणि जो काही निर्णय शासकीय निर्णय आहे तो घ्यावा, एवढी विनंती करतो आणि सभापती महोदयांचा आभार मानतो की मला आपण जी वेळ दिली त्याबद्दल आपला आभारी. धन्यवाद.
सन्माननीय सदस्य अरुण लाड. हो, तुम्ही खोत साहेब असं नका करू. क्रमवारीनं जायचं आहे आपल्याला. रुलिंग अपोजिशन सर्वांना न्याय द्यायचा आहे. आपलं सरकार सर्वांना न्याय देणार आहे. सन्माननीय सदस्य अरुण अण्णा, तुमची तयारी आहे ना? 259 वर बोलताय ना? अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलताय ना आपण? नाही. हां, चला राजेश राठोड. राजेश राठोड आणि तुमच्या दोघांमध्ये ठरवून घ्या कोण बोलतो. मला चिठ्ठी आलेली. राजेश राठोड चला.
सभापती महोदय, अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलताना खरं तर या राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थाची पूर्णपणे वाट लागलेली असताना त्याचं प्रकरण असेल, परभणीचं प्रकरण असेल, म्हणजे अक्षरशः पोलिसांची दादागिरी त्या ठिकाणी परभणीमध्ये बघायला महाराष्ट्राला या ठिकाणी दिसली. आणि ज्या पद्धतीने तिथे कोम्बिंग ऑपरेशन झालं, ज्या पद्धतीने एका वंचित घटकातील एका खूप चांगल्या शिक्षित अशा तरुण मुलाचा.
वक्फ सुधारणा विधेयकासंदर्भात खासदारांची एक बैठक आज बोलावण्यात आली आहे. या बैठकीत विधेयकातल्या प्रस्तावावर चर्चा होईल. या विधेयकासंदर्भात स्थापन करण्यात आलेल्या संयुक्त संसदीय समितीचे अध्यक्ष जगदंबिका पाल या विधेयकासंदर्भात सविस्तर माहिती देतील. वक्फ सुधारणा विधेयक संसदेच्या याच अधिवेशनात मांडण्याची तयारी सरकार करत आहे. मात्र काही राजकीय पक्ष आणि संघटना या विधेयकाला विरोध करत आहेत. अल्पसंख्याकांना, विशेषतः गरीब अल्पसंख्याकांना वक्फ कायद्याचा लाभ मिळावा या हेतूनं सरकारनं हे सुधारणा विधेयक आणण्याची तयारी आहे. मात्र काही संघटना धरणं प्रदर्शनं करून अल्पसंख्याकांमध्ये भ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत, अशी टीका जगदंबिका पाल यांनी केली आहे. संसदेत चर्चेनंतरच हे विधेयक मंजूर होणार असून ते देशाच्या हितानं असेल असं ते म्हणाले. या सुधारणा विधेयकाविरोधात All India Muslim Personal Law आज पाटणा इथं धरणं प्रदर्शन करणार आहे.
लेकर के सरकार आई थी और सरकार ने फिर आग्रह किया स्पीकर साहब से कि उसको जॉइंट पार्लियामेंट्री कमेटी को रेफर कर दिया जाए। जॉइंट पार्लियामेंट्री कमेटी में हमने अभी रिपोर्ट दी है। अब उस रिपोर्ट के आधार पर सरकार अमेंडेड कानून लाने जा रही है। अभी कानून सर आया नहीं, अमेंडेड कानून, और उसके पहले जिस तरह से एक सोची समझी रणनीति के तहत आज पटना जा रहे हैं और उसमें जेपीसी के वो मेंबर्स भी हवा दे रहे हैं और ये इस तरह से विरोध हो रहा है एक अच्छा बेहतर कानून लाने के खिलाफ, तो क्या वो मुतवल्ली जो आज वक्फ की प्रॉपर्टी बेच रहे हैं, केयरटेकर बेच रहे हैं, उनके हितों की रक्षा करने के लिए है या देश में विभाजन करना चाहते हैं?
भारतानं पहिलं स्वदेशी MRI यंत्र विकसित केलं आहे. ऑक्टोबरपर्यंत ते नवी दिल्लीत अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्था अर्थात एम्स इथं चाचणीसाठी उपलब्ध होईल. उपचारांचा खर्च कमी करणं आणि आयात केलेल्या वैद्यकीय उपकरणांवरील अवलंबित्व कमी करणं हे याचं उद्दिष्ट आहे. सध्या 80 ते 85% वैद्यकीय उपकरणं आयात केली जातात. स्वदेशी MRI यंत्र भारताला वैद्यकीय तंत्रज्ञानात अधिक स्वावलंबी बनवण्यास मदत करेल. या उपक्रमामुळे देशात जगातील सर्वोत्तम उपकरणं उपलब्ध व्हायला मदत होईल असं एम्सचे संचालक डॉक्टर एम श्रीनिवास यांनी पत्रकारांना सांगितलं. एक देश एक निवडणूक या संदर्भात स्थापन संयुक्त संसदीय समितीची काल बैठक झाली. समितीचे अध्यक्ष PP Chaudhari यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत दिल्ली उच्च न्यायालयाचे माजी मुख्य न्यायमूर्ती राजेंद्र मेनन आणि अटॉर्नी जनरल R Venkataramani यांना निमंत्रित करण्यात आलं होतं. या दोन्ही विधिवेत्यांनी बैठकीत सविस्तर आपली मतं मांडली. समितीतील विविध राजकीय पक्षांच्या सदस्यांनी त्यांना आपले प्रश्न विचारले. समिती राजकीय मतभेदांपलीकडे जाऊन या संदर्भात काम करत असून सर्व सदस्य राष्ट्रहितासाठी जबाबदारी निभावत असल्याची माहिती PP Chaudhari यांनी या बैठकीनंतर दिली. समितीची पुढली बैठक 2 एप्रिलला होणार आहे.
भारत चीन सीमा प्रकरणावरील सल्लामसलत आणि समन्वयासाठी कार्ययंत्रणेची 33वी बैठक काल चीनमधल्या बीजिंग इथं झाली. भारत चीन सीमा भागातील प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवरील परिस्थितीचा व्यापक आढावा यावेळी घेण्यात आला. दोन्ही बाजूंनी संबंधित राजनैतिक आणि लष्करी स्थिती कायम राखण्यास आणि मजबूत करण्यास सहमती दर्शवली. तसंच सीमेवरील सहकार्य आणि देवाणघेवाण, कैलास मानसरोवर यात्रा लवकरात लवकर सुरू करणं याबाबतही चर्चा करण्यात आली. या वर्षाच्या अखेरीला भारतात होणाऱ्या विशेष प्रतिनिधींच्या पुढील बैठकीच्या तयारीबाबतही दोन्ही बाजूंनी चर्चा करण्यात आली. परराष्ट्र मंत्रालयानं एका निवेदनात ही माहिती दिली आहे. आर्थिक प्रणाली सुरक्षित ठेवण्यासाठी खाजगी क्षेत्राची भूमिका महत्त्वाची आहे, असं रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी म्हटलं आहे. ते आज मुंबईत खाजगी क्षेत्र समन्वय मंच 2025च्या उद्घाटन समारंभात बोलत होते. वित्तीय प्रणालीचा दुरुपयोग रोखण्यात जोखीम मूल्यमापन आणि यात खाजगी क्षेत्राची भूमिका महत्त्वाची असल्याचं ते म्हणाले. FATF अर्थात आर्थिक कृती कार्यदल खाजगी क्षेत्र सहयोग मंच 2025 या परिषदेचं यजमानपद भारतीय रिझर्व्ह बँक आणि केंद्रीय अर्थ मंत्रालयाचा महसूल विभाग भूषवत आहे. या कार्यक्रमाच्या आयोजनातून आर्थिक गैरव्यवहार आणि दहशतवादी कारवायांना होणाऱ्या वित्तपुरवठ्याला रोखण्यासाठीच्या जागतिक प्रयत्नात भारताच्या जबाबदार नेतृत्वाचं प्रतिबिंब दिसून येतं. छत्तीसगडचे माजी मुख्यमंत्री भूपेश बघेल यांच्या निवासस्थानावर सीबीआयचे छापे सुरू आहेत. महादेव बेटिंग ॲप प्रकरणी आज सकाळपासून हे छापे सुरू आहेत. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर आणि संयुक्त राष्ट्रांच्या सरचिटणीसांच्या विशेष दूत जुली बिशप यांनी काल नवी दिल्ली इथं म्यानमारमधल्या स्थितीबाबत चर्चा केली. गेल्या वर्षी संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस अँटनी गुटेरस यांनी बिशप यांची म्यानमार संदर्भात आपल्या विशेष दूत म्हणून निवड केली आहे. माजी कॅबिनेट सचिव राजीव गौबा यांची नीती आयोगाचे पूर्णवेळ सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. झारखंड केडरचे 1982च्या बॅचचे भारतीय प्रशासकीय सेवेचे अधिकारी गौबा हे 2019 ते ऑगस्ट 2024पर्यंत 5 वर्षांसाठी कॅबिनेट सचिव होते. त्यांनी कोविड-19 महामारीचा सामना करणं आणि आर्थिक सुधारणा धोरणांसह प्रमुख धोरणात्मक निर्णयांच्या अंमलबजावणीत महत्त्वाची भूमिका बजावली.
गौबा यांनी केंद्रीय गृह सचिव, शहरी विकास मंत्रालयात सचिव आणि झारखंडचे मुख्य सचिव म्हणूनही काम केलं आहे. पंतप्रधानांच्या मंजुरीनंतर ते नीती आयोगाच्या इतर पूर्णवेळ सदस्यांप्रमाणे सेवा देतील. केंद्र सरकारच्या सुवर्ण मुद्रीकरण योजनेची मध्यम आणि दीर्घकालीन ठेव योजना आजपासून बंद होणार आहे. सुवर्ण मुद्रीकरण योजनेची कामगिरी आणि बदलत्या बाजारस्थितीचं मूल्यांकन केल्यानंतर हा निर्णय घेतल्याचं वित्त मंत्रालयानं म्हटलं आहे. योजनेच्या निर्धारित संग्रह आणि शुद्धता परीक्षण केंद्र, GMS mobilisation, संग्रह आणि परीक्षण एजंट किंवा संबंधित बँक शाखांमध्ये आता नवीन अर्ज स्वीकारले जाणार नाहीत असं मंत्रालयानं स्पष्ट केलं आहे. विधानसभेच्या उपाध्यक्षपदी अण्णा बनसोडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. पाहूयात थेट प्रसारण.
विराजमान झाले याचा मला अतिशय मनापासून आनंद आहे आणि म्हणून मी त्यांचं पहिल्यांदा मनपूर्वक अभिनंदन करतो. खरं म्हणजे दाक्षिणात्य संस्कृतीमध्ये अण्णा हे मोठ्या भावाला म्हणतात. आपल्या इकडे बऱ्याच भागामध्ये अण्णा म्हणजे मोठा भाऊ असतो. त्यामुळे आता एकीकडे अध्यक्षपदावर ॲडव्होकेट नार्वेकर साहेब यांच्यासारखा एक विधिज्ञ बसलेला असताना त्यांच्यासोबत बराच काळ समाजकारण, राजकारण, महानगरपालिका, आमदारकी अशा वेगवेगळ्या भूमिका निभवणारे एक सदस्य आपले सहकारी म्हणून आता त्या ठिकाणी काम करणार आहेत. आणि मला असं वाटतं की यामुळे एक प्रकारे आपला अनुभव जो या विधानमंडळाचा एक विधिज्ञ म्हणून आहे त्याच्यासोबत मातीशी जुळलेला एक आपला सहकारी हा त्या ठिकाणी जेव्हा विराजमान होईल त्यावेळेस आपल्या दोघांच्या समन्वयातून या सभागृहाला निश्चितपणे न्याय मिळेल अशा प्रकारचा विश्वास मी व्यक्त करतो. महाराष्ट्र विधानमंडळाला एक फार मोठी परंपरा आहे आणि या गौरवशाली परंपरेला पुढे नेण्याची जबाबदारी आपली सर्वांची आहे. काल आम्ही एका कार्यक्रमाला गेलो होतो, पॉंडिचेरीचे स्पीकर त्या ठिकाणी होते. त्यावेळी चर्चा चालली होती कोणाचं किती सभागृह चालतं. त्यावेळी असं लक्षात आलं की देशामध्ये सर्वाधिक काळ चालणारं सभागृह आपलं आहे. अनेक राज्य अशी आहेत, बजेट सेशन 4 दिवसाचं होतं, 3 दिवसाचं सेशन होतं, 2 दिवसाचं सेशन होतं. म्हणजे आपल्या इकडे आपण बघितलं असं मध्ये, पण ठीक आहे, कोविड होता म्हणून, दुसरं कारण नसेल कदाचित, पण पुन्हा आता आपण अधिक काळ सेशन या ठिकाणी करतो आणि म्हणून ही जी काही आपली परंपरा आहे ही परंपरा आपल्याला पुढे नेण्याचं काम हे अध्यक्ष आणि उपाध्यक्षांवर आणि सर्व सदस्यांवर निश्चितपणे या ठिकाणी आहे.
आज आपण संविधानावर चर्चा करतो आणि भारताचं संविधान किती मोठं आहे आणि त्यांनी कशा प्रकारे सामान्यातल्या सामान्य माणसाला देखील मोठ्या पदावर जाण्याची संधी दिलेली आहे हे आपण आज बघू शकतो. चहा टपरीवर काम करणारे पंतप्रधान झाले, ऑटो रिक्षा चालवणारे राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि ज्यांनी पान टपरी देखील चालवली असे आज राज्याचे उपाध्यक्ष झाले. हे भारतीय संविधानाने या ठिकाणी संधीची समानता जी आपल्याला दिली त्याचं यापेक्षा मोठं उदाहरण हे दुसरं असू शकत नाही. आणि म्हणूनच मला असं वाटतं की हा गौरव केवळ अण्णांचा नाही आहे, तर हा 13 कोटी जनतेचा गौरव आहे की ज्या जनतेने ही संवैधानिक व्यवस्था या ठिकाणी निर्माण केलेली आहे. मी अण्णांचं जसं अभिनंदन करतो तसं या सभागृहातल्या सर्व सदस्यांचं अभिनंदन करतो आणि विशेषतः विरोधी पक्षाचं देखील अभिनंदन करतो. विरोधी पक्षाने देखील मोठं मन दाखवत ही निवड एकमताने झाली पाहिजे या दृष्टीनं कुठला दुसरा फॉर्म देखील भरलेला नाही आणि त्यामुळे निश्चितपणे त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. <clears throat> आपण जर या ठिकाणी बघितलं तर मी अण्णांना ही विनंती करतो की आपण त्या खुर्चीवर बसल्यानंतर आपले दोन्ही कान शाबूत ठेवावेत. डावीकडे बसलात म्हणून डावीकडची बाजू जास्त ऐकून घेऊ नका, पण ती बाजू ऐकाच, पण थोडी इकडची बाजू देखील.
राज्यपाल CP Radhakrishnan आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत काल मंत्रालयाजवळच्या महात्मा गांधी पुतळ्याशेजारी कृतज्ञता भिंत उभारण्यासाठी भूमिपूजन करण्यात आलं. देशातल्या स्वातंत्र्य सैनिकांच्या सन्मानार्थ ही भिंत उभारली जाणार आहे. चक्रविजन इंडिया फाउंडेशन ट्रस्टच्या पुढाकारानं ही भिंत बांधली जाणार आहे. या भिंतीवर देशभरातल्या स्वातंत्र्य सैनिकांची नावं कोरलेली असतील. त्यांच्या नावाजवळ QR code असेल, त्यावरून या प्रत्येक स्वातंत्र्य सैनिकांची माहिती लोकांना मिळू शकेल असं या ट्रस्टचे संस्थापक चक्र राजशेखर यांनी सांगितलं. उपस्थितांनी यावेळी महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला पुष्पांजली अर्पण केली. विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासह इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. भीम म्हणजेच भारत इंटरफेस फॉर मनी या सरकारी डिजिटल ॲपच्या तिसऱ्या टप्प्याचं उद्घाटन काल मुंबईत रिझर्व्ह बँकेचे कार्यकारी संचालक विवेक दीप यांच्या हस्ते झालं. 2016 साली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सुरू झालेल्या या ॲपद्वारे जनतेला डिजिटल व्यवहार करणं सुलभ झालं. आता आलेल्या या ॲपचं नवं स्वरूप अधिक ग्राहकस्नेही आहे. 15पेक्षा अधिक भारतीय भाषांमध्ये हे ॲप उपलब्ध असेल. तसंच वापरकर्ते त्यांच्या बिलाची विभागणी ऑनलाईन करू शकतील. आपल्या खर्चाची नोंद त्यांना एका क्लिकवर उपलब्ध असेल.
मासिक बिलाचं पेमेंट ते करू शकतील अशा अद्ययावत सुविधा नव्या ॲपमध्ये असल्याचं NCPI Bhim services लिमिटेडच्या कार्यकारी प्रमुख ललिता नटराज यांनी यावेळी सांगितलं. भारतीय वस्त्रोद्योग महासंघानं आयोजित केलेल्या 12व्या आशियाई वस्त्रोद्योग परिषदेचं उद्घाटन काल मुंबईत झालं. वस्त्रोद्योग क्षेत्रात आमूलाग्र बदल करण्यासाठी आशियाई राष्ट्रांमध्ये संवाद साधण्याचं व्यासपीठ म्हणून ही परिषद महत्त्वाची आहे. आशिया खंडात जगाच्या एकूण कापूस उत्पादनांपैकी 63% कापूस तर 90% मानवनिर्मित धागे तयार होतात. त्यामुळे आशिया जगभरात वस्त्रोद्योगाचा सर्वात मोठा उत्पादक प्रदेश आहे. या परिषदेत उद्योजक, धोरणकर्ते आणि वस्त्रोद्योग क्षेत्रातले तज्ज्ञ जागतिक विकासाचं इंजिन आशिया या संकल्पनेवर चर्चासत्र आणि मंथन करणार आहेत. माहिती आणि प्रसारण मंत्रालयातर्फे आयोजित होत असलेल्या वेव्ज 2025 परिषदेचा महत्त्वपूर्ण भाग असलेल्या क्रिएट इन इंडिया उपक्रमाच्या माध्यमातून देशाच्या सर्जनशील अर्थव्यवस्थेला चालना देण्याचं काम होत आहे. कार्टून आणि वेबटूनमधील स्थानिक प्रतिभेला प्रोत्साहन देण्याच्या उद्देशानं नागपूरच्या GH Raisoni अभियांत्रिकी आणि व्यवस्थापकीय महाविद्यालयातही ही स्पर्धा पार पडली. नागपूर आणि परिसरातील प्रतिभावंत कलाकार, ॲनिमेटर आणि आशय निर्माते यात सहभागी झाले होते. कॉस्प्ले विभागात महेश शौकत सय्यद विजेता ठरला, तर मंगा प्रकारात विद्यार्थी गटात अनिशा बांगरे विजेता ठरली. वेबटूनमध्ये अंजली वर्मानं बाजी मारली, तर ॲनिमे प्रकारात अँटॅगल्ड स्टुडिओनं व्यावसायिक विभागात विजेतेपद पटकावलं.
और इसमें हम स्टूडेंट और प्रोफेशनल दोनों को बढ़ावा दे रहे हैं. हमको बहुत अच्छा काम देखने के लिए मिल रहा है बच्चों से. यही हमारी इच्छा है और हमारी प्रयत्न है कि हम ऐसे ऐसे जगहों पर जाकर जहां पर की आर्ट की प्रतिभाएं हैं और जो इस इंडिया से हम एक इकॉनमी क्रिएट कर रहे हैं. हमारे गवर्नमेंट का और प्रधानमंत्री जी का मिशन है कि create in India and create for world. तो हम चाहते हैं कि ये प्रतिभाएं आगे आएँ.
रशिया आणि युक्रेन दोन्ही देशांनी काळ्या समुद्रात हल्ले रोखण्यावर आणि व्यापारी जहाजांच्या सुरक्षित प्रवासाबाबत सहमती व्यक्त केली असल्याचं अमेरिकेनं म्हटलं आहे. काळ्या समुद्राच्या सुरक्षेबाबत अमेरिकेनं नुकतीच रशिया आणि युक्रेनच्या प्रतिनिधींशी सौदी अरेबियात चर्चा केली. दोन्ही देश एकमेकांच्या युद्धबंद्यांचं हस्तांतरण, कैदेतील नागरिकांची सुटका यासाठी एकमेकांना सहाय्य करतील. रशिया आणि युक्रेन इथल्या ऊर्जा पायाभूत सुविधांवर हल्ले होऊ नयेत यासाठी आवश्यक पावलं उचलण्यात येतील.
नवी दिल्लीत सुरू असलेल्या खेलो इंडिया पॅरा स्पर्धेत राज्यातल्या खेळाडूंनी आतापर्यंत 14 सुवर्णपदकांसह एकंदर 36 पदकं पटकावली आहेत. यात मैदानी स्पर्धांमधल्या 10 सुवर्णपदकांचा समावेश आहे. भालाफेकमध्ये F13 या प्रकारात प्रतीक पाटीलनं कांस्य पदक तर कोल्हापूरच्या स्नेहल बेनाडे हिनं महिलांच्या गोळाफेकमध्ये रौप्य पदक जिंकलं. महिलांच्या F56 प्रकारात मीना पिंगाने हिनं थाळीफेकमध्ये तिसरं स्थान मिळवलं. राजश्री कासदेकर हिनं भालाफेकमध्ये कांस्य पदक प्राप्त केलं. एकूण 36 पदकांसह महाराष्ट्र पदक तालिकेत 5व्या स्थानावर आहे. IPL cricket स्पर्धेत काल झालेल्या सामन्यात पंजाब किंग्जनं गुजरात टायटन्सवर 11 धावांनी विजय मिळवला. पंजाबनं गुजरातसमोर विजयासाठी 244 धावांचं लक्ष्य ठेवलं होतं. कर्णधार श्रेयस अय्यरच्या नाबाद 97 धावांच्या जोरावर पंजाबनं निर्धारित 20 षटकात 5 गडी गमावत 243 धावा केल्या. प्रत्युत्तरादाखल गुजरातकडूनही आक्रमक फलंदाजी झाली. मात्र निर्धारित षटकात गुजरातचा संघ 232 धावांपर्यंतच मजल मारू शकला. स्पर्धेत आज गुवाहाटी इथं राजस्थान रॉयल्स आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यात सामना होणार आहे. जाणून घेऊयात हवामानाची स्थिती. दक्षिण महाराष्ट्रातल्या अनेक भागात काल अवकाळी पाऊस झाला. रात्री रत्नागिरी जिल्ह्यात अनेक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसानं जोरदार हजेरी लावली. रत्नागिरी शहर परिसरातही पाऊस झाला. हा पाऊस उकाड्यातून दिलासादायक ठरला असला तरी आंबा, काजूसारख्या कोकणी मेव्याचे बागायतदार मात्र चिंतित झाले आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात कणकवलीसह काही भागात ढगांच्या गडगडाटासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. दोडामार्ग तालुक्यामध्ये साटेली, भेडशीसह अनेक ठिकाणी जोरदार वाऱ्यासह पाऊस पडला. वादळ सदृश वाऱ्यामुळे काही काळ वीज पुरवठा खंडित झाला होता. कोल्हापूर जिल्ह्यात अनेक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस झाला, तर पेठ वडगाव परिसरात 2 तास गारांचा पाऊस झाला. सांगली जिल्ह्यात मिरज आणि परिसरात वादळी वारा आणि मेघगर्जनेसह जोरदार पावसाची नोंद झाली. सातारा जिल्ह्यात सातारा आणि जावळी तालुक्यातल्या काही गावातही काल पावसानं हजेरी लावली. मराठवाड्यात मात्र उन्हाचा तडाखा बसतोय. अनेक जिल्ह्यात पारा 40 अंशांच्या वर पोहोचला आहे. राज्यात आज सर्वत्र हवामान कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. अभिजात तसंच समकालीन दर्जेदार कार्यक्रमांचा खजिना असलेला वेव्ज हा नवाकोरा OTT मंच प्रसार भारतीनं खास आपल्यासाठी आणला आहे.
एवरग्रीन भी है, कहानीज never been told.
Waves हे ॲप प्ले स्टोअर तसंच ॲपल स्टोअरवर उपलब्ध आहे. अन्यथा स्क्रीनवर QR code scan करूनही तुम्ही वेव्ज डाउनलोड करू शकता. चला तर मग वेव्जला सबस्क्राईब करा आणि एकाहून एक सरस कलाकृतींचा आस्वाद घ्या.
दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरील आपल्या बातम्यांचं थेट प्रसारण आपण DD Sahyadri News या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. तसंच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी @DD Sahyadri News या एक्स आणि इंस्टाग्राम हँडलला जरूर फॉलो करा. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत प्रतीक्षा यादी आता संपत आली असून ज्यांना अजून घरं मिळालेली नाहीत त्यांच्यासाठी नव्यानं सर्वेक्षण करण्यात येईल. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे. विधानसभेच्या उपाध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अण्णा बनसोडे यांची बिनविरोध निवड. विधानसभेत मुख्यमंत्र्यांनी मांडलेला प्रस्ताव एकमतानं मंजूर. छत्तीसगडचे माजी मुख्यमंत्री भूपेश बघेल यांच्या निवासस्थानावर सीबीआयचे छापे. भारतानं विकसित केलं पहिलं स्वदेशी MRI यंत्र. ऑक्टोबरपर्यंत नवी दिल्लीतल्या एम्समध्ये चाचणीसाठी उपलब्ध होणार. खेलो इंडिया पॅरा स्पर्धेत राज्यातल्या खेळाडूंची चमकदार कामगिरी सुरू. 14 सुवर्णपदकांसह एकूण 36 पदकं पटकावत पदकतालिकेत महाराष्ट्र 5व्या स्थानी. आणि दक्षिण महाराष्ट्रात अनेक ठिकाणी काल अवकाळी पाऊस, तर मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यात पारा 40 अंशांवर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया दुपारी 1 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.